मासा पडला मित्रांनो. वा, एक नंबर मित्रांनो, बघा भारी काम झालेलं आहे.
अबे मजा आएगा कौन.
बघा मित्रांनो, एक नंबर काम झालेलं आहे. मोठा पिलसा आलेला आहे, भारी साईज आहे. आपली बोनीला पहिला पिलसा भेटलेला आहे आणि याची साईज पण कडक आहे. चला मित्रांनो, रात्रीच्या अंधारामध्ये पाग फेकूया. मित्रांनो पागामध्ये मासा पडलाय, बाईट येतात, बाईट येतात, धक्का देतो मासा, मोठा मासा पडलाय. बघा मित्रांनो, पिलसा चापून पकडलेला आहे, भारी काम. बघा काय पावर आहे पिलशाला, जरा लंबा सरी. बघा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे, एक नंबर पळून जाय. हा जास्त मारा करते, दुसऱ्या होताना त्याने अजिबात मारा नाही केला. बघा पिशवी आपली भरलेली आहे, भारी काम. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता रात्रीच्या 12 वाजले आहेत आणि आपण पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. मित्रांनो, रात्रीच्या वेळी पाग मासेमारी ही खूप खतरनाक असते आणि या मासेमारीमध्ये जास्ती काळजी घ्यायला लागते. सर्वात महत्त्वाचं तर तुमच्या पायामध्ये बूट पाहिजे, जेणेकरून तुमचा पाय कापणार नाही. दगडावरती चालताना एकदम हळूवारपणे चाला, कारण रात्रीच्या वेळी आपल्याला काही दिसत नाही, त्याच्यामुळे पडण्याची शक्यता खूप जास्त असते. आणि अजून एक म्हणजे तुम्हाला पोहता आलं पाहिजे आणि सोबत कोणाला तरी नक्की घेऊन जा, जेणेकरून तुम्हाला जरी फटका लागला तरी दुसरी व्यक्ती तुम्हाला मदत करू शकेल. आता रात्रीच्या 12 वाजलेत आणि समुद्राला भरती सुरू झालेली आहे, तर आपण ही मासेमारी सुरू करणार आहोत. आज आपल्याजवळ लाल पाग आहे, आपला लाल पाग आहे आणि मासे ठेवण्यासाठी बघा मी एक आखी आणलेली आहे, पिशवी, आणि माझ्या पायामध्ये सुद्धा बुटं आहेत, जेणेकरून माझा पाय कापणार नाही.
मित्रांनो, रात्रीच्या वेळी पाग मासेमारी करताना काळ्या रंगाचे कपडे वापरायचे, कारण याच्यावरती लाईटचा इफेक्ट पडत नाही, जेणेकरून आपण माश्यांना सहजपणे दिसणार नाही. तर चला रात्रीच्या अंधारामध्ये मासे पकडायला सुरुवात करू, खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर चला मित्रांनो, आता आपण जाऊया पाण्यामध्ये पाग फेकायला.
ए
मित्रांनो, पागीमध्ये मासा पडलाय मोठा, मासा पडलाय मित्रांनो,
वा.
एक नंबर मित्रांनो, बघा भारी काम झालेलं आहे.
अबे भगाएगा कौन?
बघा मित्रांनो, एक नंबर काम झालेलं आहे, मोठा पिलसा आलेला आहे, भारी साईज आहे. आपली बोनीला पहिला पिलसा भेटलेला आहे आणि याची साईज पण कडक आहे, 1 किलो एवढी याची साईज आहे आणि तो सुद्धा आपल्याला बोनीला भेटला. भारी काम, आपली बोनी जबरदस्त झालेली आहे. रात्रीच्या वेळी हीच मजा असते मासे पकडायची. आणि मस्त भेटला हा, आपण पाग फेकला आणि पागामध्ये बाईट दिली, त्याच्यामुळे त्याला चापून पकडला. चला मित्रांनो, अरे
अरे तो हमको भी अंदर आना. हाँ रे.
मित्रांनो बघा, आपल्याला आणखीन एक पिलसा आलेला आहे, छोटा पीस. बघा मित्रांनो, आपल्याला दुसरा एक शेक आलेला आहे, दुसरा पिलसा मीडियम साईजचा. आतापर्यंत आपल्याला दोन भेटलेले आहे, एक मोठा आला आणि त्याच्यानंतर हा एक छोटा आलेला आहे. दोन भेटलेत आपल्याला. रात्रीच्या वेळी आपल्याला मासे चापून पकडायचे लागतात आणि असं करताना आपला हात सुद्धा बऱ्याच वेळा कापून जातो दगडामध्ये. आणि आता लाटा पण येत आहेत, त्याच्यामुळे जरा सावधानीने काम करायला लागते. अभी उसका व्हिडिओ. चला मित्रांनो, रात्रीच्या अंधारामध्ये पाग फेकूया. मित्रांनो पागामध्ये मासा पडलाय, बाईट येतात, बाईट येतात, धक्का देतो मासा, मोठा मासा पडलाय. मित्रांनो पाग फेकलाय आणि आता मी मासे चापायला सुरुवात केली आहे. बघा एक मोठा पिलसा भेटलेला आहे आणि अजून मी चापतोय, दुसरे आहेत का बघायचे आहेत आपल्याला. ते पकडलाय मी हाताने.
इकडे.
बघा मित्रांनो, पिलसा चापून पकडलेला आहे. भारी काम. मित्रांनो बघा, आपल्या लागोपाठ तिसरा पिलसा भेटलेला आहे. हा पण आपण चापून पकडला.
इतना बड़ा ही एक वो गड्ढे में कूद गया, देखा था।
खूप मोठा आहे बघा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे याची. मारा बघा काय करतोय. मावरा तिथे पकडतोय. बघा काय पावर आहे पिलशाला. जरा लंबा असेल. बघा मित्रांनो, जबरदस्त साईज आहे, एक नंबर. पळून जाय. हा जास्त मारा करते, दुसरा होता ना त्याने अजिबात मारा नाही केला. बघा पिशवी आपली भरलेली आहे, भारी काम. बघा आपलं जेवाचं काम झालेलं आहे. मस्त मोठे मोठे 3 पिलशे भेटलेले आहेत. आणि रात्रीची हीच मजा असते मासे पकडायची, मोठे मोठे मासे भेटतात. भारी काम. बंद कर. मित्रांनो आता रात्रीची 1 वाजलेली आहे. आपण 12 वाजता मासे पकडण्यासाठी आलो होतो आणि आता रात्रीची 1 वाजले आणि आपल्याला बघा आज किती मासे भेटलेले आहेत. 3 मोठे मोठे पिलशे भेटले आहेत. तुम्हाला काढून दाखवतो. बघा हा एक आहे छोट्या साईजचा, त्याच्यानंतर हा बघा, हा तर तगडा आहे, खूप मोठा आहे. आणि हा तिसरा पिलसा, हा तर सुपर साईजचा आहे, याच्यापेक्षा मोठा आहे. तर बघा आज आपल्याला हे 3 पिलसे भेटलेले आहेत, मोठ्या मोठ्या साईजचे 3 पिलसे. भारी काम, एक नंबर. मित्रांनो रात्रीच्या वेळी जेव्हा आपल्याला अचानक जास्त मासे भेटायला लागतात त्यावेळी म्हातारी लोक म्हणतात की बुईस होते, म्हणजे आपल्याला भास होतो. तर ही गोष्ट किती खरी आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याबरोबर कधी असं भुईस झालेलं आहे का, कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला 3 मोठे पिलसे भेटलेले आहेत आणि या पिलशाने आपली 3 जेवण होतील, त्याच्यामुळे आपण आता घरी जाऊ, कारण आपण एक लिमिटमध्ये मासेमारी करतो. आपले मासेमारीची एक मर्यादा आहे. आपल्या जेवणाचे मासे झाले की आपण निघून जातो आणि 3 मासे म्हणजे आपल्याला भरपूर झाले. 3 मोठे मोठे पिलसे आहेत आणि रात्रीच्या वेळी आपण चापून मासे पकडले, खूप मजा आली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही पाग मासेमारी कशी वाटली, आजचे पिलसे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.